एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष स्वतःच्या ताब्यात घेतला, मुख्यमंत्री पदावर बसले, लोकसभेला सात खासदार निवडून आणले, त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही यश मिळवलं, सत्तावन्न आमदार त्यांचे निवडून आले आणि पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आता एकनाथ शिंदेंचं पुढचं टार्गेट आहे महानगरपालिका. काही महिन्यात राज्यात मिनी विधानसभा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी एकनाथ शिंदेंनी जबरदस्त प्लॅनिंग केलं असून मंत्रिमंडळातील मंत्री त्यासाठी कामाला लावल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेतील मंत्र्यांवर पक्ष संघटनेची विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने या मंत्र्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी काम करायचं आहे, ज्याचा पक्षाला निवडणुकीत फायदा होईल. एकनाथ शिंदेंनी प्रत्येक मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारी दिल्याची माहिती मिळते. सध्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेंसह शिवसेनेचे बारा मंत्री आहेत. त्या मंत्र्यांना पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र अशी विभागनिहाय जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यानुसार पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी मंत्री शंभूराज देसाई आणि प्रकाश आबिटकर यांच्यावर आहे. मराठवाड्याची जबाबदारी संजय शिरसाट यांच्याकडे देण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी गुलाबराव पाटील, दादा भुसे, नवी मुंबई, मुंबई आणि कोकण या पट्ट्यात जबाबदारी उदय सामंत, भरत गोगावले आणि योगेश कदम यांच्यावर असेल. पालघर आणि मुंबई उपनगर याची जबाबदारी मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे असेल, तर विदर्भात संजय राठोड आणि आशिष जयस्वाल हे लक्ष घालतील. तर अशा पद्धतीने त्या त्या विभागातील मंत्री हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लक्ष घालतील. तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे सर्व निर्णय खासदार श्रीकांत शिंदे घेतील असंही ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे एकीकडे ठाकरेंच्या पक्षाकडून आदित्य ठाकरे हे मुंबईत मैदानात उतरलेत, तर दुसरीकडे शिवसेनेकडून तरुण चेहरा म्हणून श्रीकांत शिंदे यांना उतरवण्यात आलंय आणि तेच आदित्य ठाकरेंना टक्कर देणार असंच दिसतंय. दोन हजार बावीस पर्यंतचा विचार केला तर मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, अहिल्यानगर अशा महत्त्वाच्या महानगरपालिकांवर शिवसेनेची सत्ता होती. पण शिवसेनेत दोन गट विभागल्याने पुन्हा या ठिकाणी सत्ता मिळवायची. शिवाय पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त यश मिळवण्याचे प्रयत्न दोन्ही शिवसेनेचे असतील. त्यासोबतच ग्रामीण भागात पक्ष वाढवायचा असेल तर जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये यश मिळवणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांना जबाबदारी देऊन जोरदार तयारी शिंदेंनी केल्याचं पाहायला मिळतंय. सत्तेत महायुती एकत्र असली तरी पक्षवाढीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सहसा युती धर्म पाळला जात नाही. त्यामुळे जास्तीत जास्त यश मिळवण्याचे प्रयत्न हे एकनाथ शिंदेंचे दिसतील. शिवाय ठाकरेंपेक्षा तरी जास्त नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडून यावेत हाच प्रयत्न एकनाथ शिंदेंचा असेल आणि त्याच दृष्टीने त्यांनी ही टीम बनवली असून ती टीम कामाला लागल्याचं बोललं जात आहे. आता एकनाथ शिंदेंच्या या प्लॅनिंगला यश येतं का, कोणता नेता कशी जबाबदारी पार पाडतो आणि त्या त्या भागात ठाकरेंच्या नेत्यांना कसं रोखतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच एकनाथ शिंदेंचं हे प्लॅनिंग याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.